नमस्कार मित्रांनो, अजित पवार यांचं काल भाषण झालं आणि त्याने भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण असं स्टेटमेंट दिलं
आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
आणि मग त्यावरती अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या. निवडणुकीमध्ये बहुतांशी सर्वच पक्षांनी हे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू. त्याच पद्धतीचं आश्वासन महायुतीच्या भाजप, एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांनी पण दिलं होतं. परंतु आता इलेक्शन झाल्याच्यानंतर स्पष्ट असं बहुमत आल्याच्यानंतर आणि सत्तेमध्ये ते आल्याच्यानंतर हा पहिला अंत अर्थसंकल्प सादर केल्यावर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये सांगत असताना ते सांगितलं की एकतीस मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरून घ्यावं. कर्जमाफी संदर्भामध्ये प्रश्न अनेक लोक विचारत होते आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं की आज अठ्ठावीस तारीख आहे, एकतीस तारखेच्या आत सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी सांग सांगतोय की तुम्ही कर्ज भरून घ्या, रेग्युलर करून घ्या. म्हणजे आश्वासनं हे पूर्ण करण्यासाठी नसतात या गोष्टीला परत एक वेळेस दुजोरा मिळाला आहे. आणि मग जनतेनं काय संदेश घ्यायचा तो घ्यायचा. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली जातात आणि शेतकऱ्यालासुद्धा सांगितलं जातं नेहमीच कर्जमाफी देऊ, परंतु तसं होत नाही. अर्थात आणखीन चार वर्षाचा अवधी आहे, येणाऱ्या काळामध्ये ते देतील नाही देतील कळेल, परंतु तुर्तास तरी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार नाही, यावर्षीही मिळणार नाही, पुढल्या वर्षी मिळणार नाही, अशा पद्धतीची त्यांनी माहिती दिली. वार्ताहराने त्यांना प्रश्न विचारला की कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकरी प्रश्न विचारतात आणि ते प्रश्न त्यांनी काटत सांगितलं की कर्नाटकमध्ये सरकारनं कर्जमाफी दिली, तिथे हालत बघा काय झाली. म्हणजे त्यांना हे सांगायचं होतं की दिवाळखोरीमध्ये निघण्याच्या मार्गावर ते राज्य का शेतकऱ्याला कर्जमाफी दिली. तसं पाहिलं तर अनेक प्रकारच्या सवलती, अनुदानं वेगवेगळ्या कंपन्याला, अनेक शेतकरी अनेक भागातील अनेक क्षेत्रामधील लोकांना ह्या सवलती मिळतात आणि तिचे आकडे शेतकरी कर्जमाफीपेक्षा कितीतरी मोठे असतात, परंतु त्यामुळं ओझं होत नाही आहे. त्यांनी भाषणामध्ये हे पण सांगितलं की लाडकी बहीण आहे, लाईट आहे, अनेक गोष्टींची त्यांनी उदाहरणं दिली आणि सांगितलं की एवढं सगळं आम्ही करतो आहे. मग तुम्ही एवढं सगळं करताय तर त्यासोबत शेतकरी कर्जमाफी हा एक मुद्दा जोडला तर काय फरक पडतो? आकडा फार मोठा होत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मात्र त्याला झुलवत ठेवायचं आणि मग शेवटी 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 पाच वर्षे संपत आल्याच्यानंतर इलेक्शनच्या पुढे पुढे कदाचित ते कर्जमाफी देतील आणि पुढल्या इलेक्शनची ती सोय करतील, असंच काहीतरी चित्र सध्या पाहायला मिळते. पण तोपर्यंत बरेच शेतकरी भूमिहीन झालेले असतील, बरेच शेतकरी आत्महत्या केलेली असतील, त्या जीवांची नोंद सरकार घेणारच नाही असं म्हणावं लागेल.
तुम्ही आम्ही सुज्ञ व्हायचं आहे आणि डोळसपणे उघड्या डोळ्यानं सरकारच्या वृत्तीकडं, वर्तनाकडं पाहायचं आहे. पहा, विचार करा आणि आपली प्रतिक्रिया कळवा.